नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की सध्या अनेक भागामध्ये थंडीचा कडाका बऱ्याचशा भागांमध्ये वाढला असून विशेष करून बघू शकतो की उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे राज्यातील बहुतेक भागामध्ये तापमानामध्ये घसरण झाली आहे. विशेष करून बघू शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे एक दोन तीन डिसेंबरला पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की बंगालच्या उपसागरात घोंगत असलेले चक्रीवादळ हे त्या ठिकाणी बघू शकतो की चेन्नई आणि आसपासच्या परिसराकडे धडकण्याची शक्यता आहे. येत्या एक ते दोन दिवसामध्ये चक्रीवादळ त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, त्याचा जोर राज्यात देखील काही परिसरात त्या ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो की त्या ठिकाणी दक्षिणेकडील भागामध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सध्या त्या ठिकाणी बंगालच्या उपसागरातून जोरदार वारे वाहत असल्यामुळे राज्यात देखील त्या ठिकाणी पावसाचा परिणाम जाणवणार आहे. विशेष करून बघू शकतो की चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या विदर्भातील परिसरांना मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या डिसेंबरच्या सुरुवातीलाच पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की इकडे कोल्हापूर, सांगली, तसेच पणजी, रत्नागिरी, कोल्हा तसेच आपण इकडे धोपोलीला देखील त्या ठिकाणी पाऊस राहण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या परिसरात पडण्याची शक्यता आहे. पुणे, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लोणार, नांदेड या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बऱ्याचशा भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.